नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूरमध्ये आठ वाजल्यापासून अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे आणि मी आता पंढरपूर गोपाळपूरजवळ असलेल्या रुबीराज पेट्रोलियम त्या पंपावरती आहे. तुम्ही बघू शकताय, अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून उष्ण वातावरण या पंढरपूरमध्ये होतं. खरं तर पावसाला मंगळपासून सुरुवात झाली. खरं तर अं, मगाशी पाच वाजल्यापासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वारं वाहू लागलं होतं. अं, खरं तर काही ठिकाणी गारा देखील पडल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अनेक या भागामध्ये मोठ्या शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालं आहे, घराचं नुकसान देखील झालेलं आहे. खरं तर हा अवकाळी पाऊस अचानक आल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी सहन करावं लागणार आहे. खरं तर त्यासोबत शेतकऱ्याच्या शेतामध्ये असणारं द्राक्ष असेल, गहू असेल, हरभरा असेल, याचं देखील ह्या अचानक पाऊस आल्यामुळं त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होणार आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अचानक आलेल्या पावसामुळे खरं तर शेतकऱ्याची देखील या ठिकाणी पळापळ धावपळ होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपासूनच, म्हणजे आज एक एप्रिल अ, सकाळपासूनच पंढरपूर असेल किंवा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये उष्ण असं वातावरण असल्यामुळे त्या सत्रामध्ये या ठिकाणी पाऊस चालू झाल्यामुळे खरं तर नागरिकांचं देखील हाल झाले चित्र बघायला मिळते. आता ज्या पेट्रोल पंपावर मी उभा आहे, तर तर त्या पेट्रोल पंपामध्ये पावसाचा आडोसा घेण्यासाठी सुद्धा अनेक नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी अचानक पाऊस आला. अ, अगदी एक पंधरा वीस मिनिटापूर्वी प्रचंड असा वेगाने वारा वाहत होता आणि त्या वाऱ्यामध्ये खरं तर गारवा असल्यामुळे आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे हा पाऊस मंगळपासून सुरुवात झाल्याचे चित्र या ठिकाणी बघायला मिळते. मंगळमधून देखील अनेक फोन आपल्याला त्या ठिकाणी आले होते, अनेकांचं नुकसान देखील झालं आहे. तर त्या पावसाच्या वारंवार बातम्या आपल्याला बघण्यासाठी आपण देखील बघत राहा Maharashtra Maza News.